Maharashtra Samachar न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. परभणी शहर महानगरपालिका परभणी अंतर्गत दीनदयाल योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान डीजे आज दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी बी रघुनाथ सभागृह या ठिकाणी पथविक्रेता करिता लोककल्याण मेळावा आयोजित करण्यात आला. या मेळाव्याकरिता महानगरपालिकेचे आयुक्त माननीय नितीन नार्वेकर, अग्रणी बँकचे व्यवस्थापक अकुलवार साहेब, फेरीवाला समितीचे सदस्य राम अवरगंड, गौतम भराडे, नंदा मुळे, मोईन माऊली, साजिद बागवान, जुबेर भाई, फरीदा बी हे उपस्थित होते. FSSAIचे अंकुश जोगदंड यांनी फूड सेफ्टी आणि क्वालिटीच्या संदर्भात माहिती दिली. या कार्यक्रमानिमित्त परभणी शहरातील वेगवेगळ्या परिसरातील 800 फेरीवाले उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता नगरपालिकेचे व्यवस्थापक शेख मोहम्मद पठाण, इख्तियार खान, विभाग प्रमुख सुभाष मस्के, समुदाय संघटक नागसेन कांबळे, रेखा तपसे, आशा सोनवणे, अर्जुन झटे, गोविंद कपाटे, कुशावर्ती जंगले, CLC अध्यक्ष संगीता सूर्यवंशी, दैवशाला धायगुडे, रंजना गायकवाड, अर्चना वाघमारे यांनी परिश्रम घेतले. तसेच अन्न प्रक्रिया उद्योजकाचे अंकुश जोगदंड यांनी लाभार्थ्यांना प्रशिक्षण दिले. या कार्यक्रमाच्या ठिकाणी चहा आणि अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती.
नमस्कार, मी सुभाष मस्के, परभणी शहर महानगरपालिका परभणी दीनदयाल अंत्योदय योजना यासाठी शहरी फेरीवाल्यासाठी लोककल्याण मेळावा बी रघुनाथ सभागृह या ठिकाणी आयोजित केलेला होता. तर या मेळावा जो आयोजित करण्याचा जो मानस आहे, हा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून आम्हाला तशा सूचना आलेल्या होत्या आणि फेरीवाल्यांना फूड सेफ्टीसाठी आपल्या FSI सर्टिफिकेटच्या माध्यमातून जे आपल्याला स्वच्छता राखायला पाहिजे, म्हणजे जे काय फळ फ्रुट्स विकतात किंवा आपल्या हात कसे स्वच्छ ठेवायचे याबद्दल व्यवस्थित असं प्रशिक्षण FSI या फूड्स अँड ड्रग्सच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेलं आहे. या कार्यक्रमानिमित्त परभणी शहरातील जेवढे काही फेरीवाले आहेत, म्हणजे लॉकडाऊनच्या काळामध्ये ज्या ठिकाणी या लोकांचे व्यवसाय बंद पडले होते, त्यावेळेस प्रधानमंत्री महोदयांनी त्यांना लॉकडाऊनच्या काळामध्ये एक मदत व्हावी म्हणून एक 10,000 आणि 15,000चं लोन या ठिकाणी उपलब्ध करून देऊन त्यांचे व्यवसाय नव्याने सुरू होतील यासाठी प्रयत्न केला होता. तर त्याच माध्यमातून त्या योजनेचं आता पुनर्विलोकन करण्यात आलेलं आहे. अगोदर जे 10,000 मिळायचे, आता या ठिकाणी 15,000 मिळत आहेत. त्याच पद्धतीनं अगोदर जे 20,000 मिळणार होते, आता 25,000 मिळणार आहेत. आणि त्या संदर्भात अशा पद्धतीचा त्यांना या योजनेची माहिती मिळावी म्हणून या ठिकाणी लोक कल्याण मेळावा या ठिकाणी.
आजपर्यंत किती जणांना हे देण्यात आलेलं आहे एक अंदाजे?
आज या ठिकाणी 640 लोकांना आपल्याला फूड टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून.
त्याची रिकव्हरी झाली, अजून पुन्हा देण्यात आलेली आहे का?
तर या ठिकाणी परभणी शहर महानगरपालिका परभणी आपला जी योजना आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये फॉर्म भरण्यामध्ये आणि डिस्बर्स करण्यामध्ये नंबर 1 ला आहे.
हे एक आम्हाला सांगायला म्हणजे अभिमान वाटतो.
म्हणजे निश्चितच फायदाही भरपूर जणांनी घेतला.
आणि भरपूर जणांना फायदा झालेला आहे, निश्चितच आहे.
आजचा उद्देश काय होता सर?
आजचा उद्देश त्यांनी आपल्या म्हणजे जे काही समोसे आणि खाद्यपदार्थ जे विकतात याची स्वच्छता कशी राखायची अशा पद्धतीचं ट्रेनिंग FSS माध्यमातून या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे किट वाटप सुद्धा या ठिकाणी होणार आहे.
अजून काही किट वाटप वगैरे काही
आज भरपूर लोक या ठिकाणी म्हणजे आम्हाला 640 अपेक्षित होते, परंतु त्यापेक्षा जास्त पब्लिक आल्यामुळे गोंधळ होऊ नये म्हणून प्रत्येकाचे मोबाईल नंबर आम्ही घेतलेले आहेत आणि आमच्या ऑफिसमध्ये आम्ही त्यांना किट वाटप करणार आहोत.
या निमित्ताने काय सांगाल सर, ज्यांनी उपयोग घेतलेला आहे, अजून व्यवसाय काम करतात, अशांना काय आपण सांगाल या निमित्ताने?
यांना असं सांगायला आपल्याला आनंद वाटतो की जे काही म्हणजे फेरीवाले जे आहेत परभणी शहरामध्ये, हे चांगल्या पद्धतीने आता डिजिटल पेमेंट सुद्धा ते करीत आहेत आणि जनतेला जे काही सकाळ.